बिगी जरा.
लवकर जाऊया म्हणजे लवकर घरी येऊ.
हो बाई, चल चल पटकन.
अगं, निघालात तरी कुठे?
आज मतदान आहे ना, तिकडेच निघालात का काय एवढ्या घाईत?
नाही बाई, ते मतदान बिदान करायला कोणाला वेळ आहे? शेतात समधी कामं पडले, मतदान बिदान करायला नाही वेळ आमच्याकडे अजिबात.
अगं, मतदानाच्या लाईनीत उभं राहिलो तर समजा वेळ तिथंच जाईल आणि शेतातली कामं कोण करणार?
खरंय गं बाई, इथं नाही श्वास घ्यायला वेळ, पण मतदान तर करायला हवा ना. हो लक्ष्मी आजी, जरा या इकडे.
मी पण जाते, पा- शेतात पाणी भर पाणी भरते आणि मग शेतात जाते, नंतर जाईन मतदान करायला.
अगं बायानो, कुठं चालला होय? अगं बाया, मतदान करून आला होय तुम्ही?
नाही बाई, मतदान करायला जाऊ सावकाश.
अगं बायानो, असं नाही करायचं बाय. मला काम असतं या म्हणून कुणी काय मतदान टाळतं होय? बाबानो, माझ्या एका बोटात जादू जादू. अरे जसं भगवान श्रीकृष्णानं गोवर्धन परत एका बोटावर उचलला, तसा आपल्या एका बोटानं आपण आपल्या महाराष्ट्राचं, देशाचं शासन बदलवू शकतो. आता तुम्ही म्हणाल, माझ्या एका मतानं काय फरक पडणार आहे?
काय फरक पडणार आहे? आमची कामं कोण करणार?
अरे बाबानो, पण ते लय चुकीचं आहे का बायानो माझ्या. अरे बाबा, अगं बायानो, आपल्या एका एका मतानं मताचा डोंगर साचतो या. आणि म्हणून मी म्हणते सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. म्हणून म्हणते बायानो, चला मतदान करायला चला बायानो.
बरोबर आहे आजी, तुझं म्हणणं पटलंय आम्हाला. अगं चला, आपण आधी मतदान करू, मग बघूया कामाचं. चला चला.
ताई माई अक्का, विचार करा पक्का.